नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Akluj Yashwantnagar येथील रिक्षा चालकाचा मुलगा पी एस आयची परीक्षा उत्तीर्ण झाल्यामुळे यशवंतनगर परिसरात आनंदाचे वातावरण आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या परीक्षेत त्यांनी कशा प्रकारे यश मिळवलं आणि त्यांचे प्रेरणास्रोत कोण आहेत. अभिनंदन प सुरुवातीला आपलं.
धन्यवाद.
कधी परीक्षा झाली आणि निकाल कधी लागला याचा?
ही परीक्षा म्हणजे एक एक वर्ष झालं, म्हणजे प्रोसेस याची एक वर्ष चालते या प- परीक्षेची. प्री, मेन्स, फिजिकल आणि इंटरव्ह्यू असं एक वर्ष झालं ही प परीक्षा चालू होती आणि काल संध्याकाळी रिझल्ट लागला आणि माझी पी एस आयपदी निवड झालेली आहे.
किती मार्क मिळाले त्याच्यात काय?
मला टोटल तीनशे सोळा मार्क आहेत आणि माझी एस बी सी कास्टमधून प्रथम क्रमांकाने निवड झाली आहे आणि माझी टोटल रँक चारशे चौतीसावी रँक आहे माझी.
ह्या परीक्षेची कधीपासून तयारी करत होता तुम्ही?
मी दोन हजार सोळा सतरापासून तयारीला सुरुवात केली.
बर.
म्हणजे त्यावेळेस मी प्र पहिल्यांदाच म्हणजे परीक्षा दिली होती आणि दोन हजार सतरा साली मी पी एस आयला होतो.
हम्म.
प्री पास झालो, मेन्स पण पास झालो, पण फिजिकलमधून मला म्हणजे कमी मार्क आले आणि तिथं मी इंटरव्ह्यू देऊ शकलो नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर मग प्रत्येक वर्षी माझी म्हणजे पूर्वपरीक्षा जी आहे ती एक दोन मार्काने मी म्हणजे फेल होत होतो आणि मध्ये कोरोना काळात दोन वर्ष एक्झाम प एक्झाम पण नव्हते.
बर. हम्म.
त्यानंतर दोन हजार एकवीसला मी प्री, मेन्स आणि पूर्ण म्हणजे मुलाखतपर्यंत गेलो, पण फायनल मेरिटला बसलो नाही.
बर.
दोन हजार बावीसला मी न खचता पुन्हा प्रयत्न केला आणि माझी पी एस आयमध्ये निवड झाली.
बर. याची सुरुवात क कधी झाली आणि याचे गुरु कोण आहे? हीच परीक्षा द्यावी किंवा यासाठी दुसरा काय प्रयत्न चालू होता का?
हा नाही, म्हणजे माझं असं टार्गेट होतं की माझा भाऊ शिक्षक आहे.
बर.
माझं असं टार्गेट होतं की आपणही म्हणजे कॉलेज करून सेट नेट करायचं माझं टार्गेट होतं.
हम्म.
पण ज्यावेळेस कॉलेज करत होतो त्याच दरम्यान म्हणजे माझा मावस भाऊ आहे, त्याची डी वाय एस पीमध्ये निवड झाली आणि मग मला या क्षेत्राबद्दल थोडीफार माहिती मिळाली आणि मी ठरवलं की आपणही मग पोलीस क्षेत्रात जावं आणि तिथून मग मी अभ्यासाला सुरुवात केली.
हम्म. हम्म. बर. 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 याच्यामध्ये मग गुरु कोण आहेत आपले आणि अ, प्रेरणा कोणापासून मिळाली?
प्रेरणा म्हणजे घरच्यांपासूनच म्हणावं लागेल, कारण की मोठ्या भावाने म्हणजे पहिल्यापासूनच एक सांगितलं होतं की तू करत राहा, प्रयत्न करत राहा, जरी अपयश आलं तरी मी आहे पाठीमागं.
हम्म. बर. हम्म.
आणि तो जो डी वाय एस पी मोठा भाऊ आहे तोही माझी प्रेरणा आहे, कारण की तो माझ्या जीवनात नसता तर मला ह्या क्षेत्राबद्दल माहितीच मिळाली नसती.
बर.
आणि त्यानंतर माझे मी फ्रेंड सर्कल वगैरे जे आहेत ना, तेही त्यांनाही मी माझं गुरुच मानतो.
हम्म. हम्म.
त्यानंतर फिजिकलमध्ये मी वीक होतो, पण अकलूजचे माऊली कांबळे म्हणून सर आहेत, त्यांची एम के स्पोर्ट अकॅडमी आहे, माळेवाडी कॉलेजवर ते घेतात मुलांचे फिजिकल.
हम्म.
त्यांनी खूप म्हणजे मदत केली, कारण की ते नसते तर मी फिजिकलच म्हणजे पास होऊ शकलो नसतो.
बरं.
त्यांचे खूप योगदान आहे यामध्ये.
आणि पप्पा रिक्षा चालवते, रिक्षा चालक मुल मुलगा आज पी एस आय झाला आहे, कसा आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर? काय भावना?
काल ज्यावेळेस म्हणजे रिझल्ट लागला तर अक्षरशः त्यांचं म्हणजे डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते की त्यांनी तर एकच स्वप्न होतं आईवडिलांचं की माझा मुलगा म्हणजे वर्दीमध्ये यावा किंवा पोलीस व्हावा, हे त्यांचं एक स्वप्न होतं. आणि त्यांचं स्वप्न मी ते पूर्ण केलं. म्हणजे माझं स्वप्न ते स्वतः जगत होते. त्यांना असं वाटत होतं की म्हणजे मी झालो आहे म्हणजे तेच म्हणजे असे हे झाले. आणि म्हणजे त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते आणि खूप आनंद झाला होता घरच्यांना.
तुमची पार्श्वभूमी सांगा, म्हणजे तुमचं शिक्षण कुठं झालं, उच्च शिक्षण कुठं झालं आणि या स्पर्धेची तयारी किंवा ट्रेनिंग वगैरे कुठं घेतलं ह्याच्याबद्दल?
माझं म्हणजे पाचवी चौथीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद शाळेमधूनच झालेलं आहे. त्यानंतर बारावीपर्यंत शिक्षण महर्षी शंकरराव मोहिते प्रशाला यशवंतनगर येथून झालं. त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन भूगोल या विषयातून शंकरराव मोहिते महाविद्यालय अकलूज या ठिकाणी झालं. म्हणजे पूर्ण शिक्षण माझं अकलूजमध्येच झालेलं आहे. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेची तयारी पूर्णपणे घरी बसूनच अभ्यास केला. लायब्ररी लावली नव्हती किंवा कोणती अकॅडमी लावलेली नाही, कोणताही कोर्स केलेला नाही. मी फक्त सेल्फ स्टडी करत होतो आणि घरी बसूनच मी अभ्यास करून यशस्वी झालो.
आता अनेक विद्यार्थी अशा स्पर्धांची तयारी करतात, त्यांना सुरुवातीला अपयश येतं, काही जण खचून जातात. तुम्हाला बी सुरुवातीला अपयश आलं, ती भावना कशी होती आणि त्यातून कसं परत तुम्ही तयारी केली?
नाही, एम पी एस सीची जर अभ्यास मुलं करत असतील तर ह्या क्षेत्रामध्ये सगळ्यात गरजेचं आहे की सातत्य आणि संयम ह्या दोन गोष्टी तुम्हाला, कारण की प्रत्येक वर्षी एकदाच एक्झाम एक्झाम होते ही. त्यामुळे एकदा तुम्ही या वर्षी फेल झाला तर डायरेक्ट तुम्हाला पुढच्या वर्षी एक्झाम देता येते. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही प्री मेन्स इंटरव्ह्यू असं पूर्ण स्टेजला जाऊन फायनल मेरिटलाही बाहेर पडू शकता. मग तिथून सावरणं आणि संयमाने परत अभ्यास करणं हे खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला ह्या क्षेत्रात यायचं असेल तर तुम्ही म्हणजे एक ठरवूनच आलं पाहिजे की जोपर्यंत मी होणार नाही, असं पण त्याला मर्यादा आहेत की तुम्ही कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. पण ह्यामध्ये संयम ठेवून जर सातत्य ठेवलं तर शंभर टक्के यश मिळतं. आणि ते ग्रामीण भागातून असो, शहरी भागातून, आपले स्वतःचं कष्ट आणि सातत्य आणि संयम ह्या तीन गोष्टी पाहिजेत तर यश नक्कीच मिळणार.
आज तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा तुमच्या सहकाऱ्यांना काय सल्ला द्याल, कशी तयारी करावी त्यांनी?
माझं असं म्हणणं आहे की पूर्ण महाराष्ट्रातले बघितले तर पोरं तेच बुक लिस्ट सगळ्यांना माहीत आहे की की हेच बुक करायचे. पण मला कुठेतरी वाटतं की पोरं प्रामाणिकपणे तयारी करत नाहीत. कारण की ही एक्झाम अशी आहे किंवा याचा अभ्यास एवढा एवढा वा वास्ट आहे की तुम्हाला तो एका महिन्यात दोन महिन्यात कंप्लीट होत नाही. तुम्हाला कंटिन्यू सहा महिने वर्षभर हा सिलेबस कंप्लीट करायलाच तुम्हाला जातो. त्यामुळं मुलांनी थोडंसं संयम ठेवून जर प्रामाणिकपणे कष्ट केलं तर निश्चितच यश मिळून जातं. आणि थोडंफार तुम्हाला मार्गदर्शन जर एक चांगला गुरु भेटला तर तुम त्यांनी म्हणजे त्यांच्या आयुष्याच्या चुका झालेत त्या चुका म्हणजे तुम्ही टाळू शकता तुमच्या आयुष्यातला. म्हणजे एक एक गुरु करणं गरजेचं आहे आणि प्रामाणिकपणे कष्ट करणं गरजेचं आहे. निश्चितच यश मिळेल.
आता रिझल्ट झाला, आता पुढची प्रोसेस कधी असणार आहे? ॲज अ ट्रेनिंग कधी असेल किंवा जॉईनिंग कधी असेल?
अजून तरी त्यांचं काय कन्फर्मेशन नाही आहे तसं की आता मेडिकल होईल. मेडिकल झाल्यानंतर मग असं म्हणतायत की नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये आम्हाला म्हणजे जॉ ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येईल असं चालू आहे. पण आयोगाने काय तसं कन्फर्मेशन दिलेलं नाही अजून.
फक्त रिझल्ट झाला.
हां, रिझल्ट झालेला.
तर हे होते रणजित कोळी, त्यांनी त्यांच्या प्रवासाबद्दल सविस्तर माहिती दिली. माझे सहकारी नागेश लोंढेसह मी सागर खरात, MAHARSHI Digital News.